जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे. मना त्वाची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. हे मना, या जगात सर्व तऱ्हेने सुखी असा कोण आहे ते तूच विचार करून शोधून काढ. अरे, जगात सर्व तऱ्हेने सुखी कोणीही नाही. पूर्वजन्मी जे कर्म केलेले आहे त्याप्रमाणे तुला या जन्मी भोगावे लागते. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे. विवेके देहे बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. हे मना, दुःखाचा विचार करीत बसू नकोस. दुःख आणि काळजी करू नकोस. विवेकाने देह हाच आत्मा ही बुद्धी सोडून द्यावी आणि देह बुद्धी सोडून देऊन मुक्तीचा आनंद घ्यावा. मना सांग पारावना काय झाले, अकस्मात जे ते राज्य सर्वे बुडाले. म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ का पाठी लागी. हे मना, रावणाचे शेवटी काय झाले? पाप वासनेमुळे सर्व त्याचे साम्राज्य नष्ट झाले. म्हणून दुष्ट वासना लगेच टाकून दे, कारण काळ हा बळेच पाठलाग करीत आहे. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परिसेवटी काळ मुखी निमाला. महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. पूर्वजन्मीच्या कर्माप्रमाणे मनुष्यास जन्म मिळतो, परंतु शेवटी तो मृत्यूच्या मुखात जातो. जगात मोठमोठे पुरुष होऊन गेले, पण ते सर्व मृत्यूच्या मार्गानेच गेले. आजपर्यंत अगणित लोक जन्मले आणि मरण गेले. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलिता सर्व ही जीव मिमी. चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडून या सर्व जाती. हे मना, खरे तर जग म्हणजे मृत्यूलोक होय, तरीही जिवंत असेपर्यंत सर्वजण मी मी करीत असतो. आपण चिरंजीव आहोत असे सर्वजण समजतात, पण मृत्यूची झडप पडताच सर्व टाकून त्यांना अकस्मात निघून जावे लागते.
मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभरे क्षोभ त्याने, त्या ते म्हणोनी जनी मागुता जन्म घेते. एक मनुष्य मरतो तेव्हा दुसरा त्याच्यासाठी शोक करीत बसतो, पण तो दुसरा मनुष्यही मृत्यूकडे वाटचाल करीत असतो. जगात माणसाचा लोभ कधी पुरा होत नाही, म्हणून मन बेचैन असते आणि वासना उरल्यामुळे पुन्हा जन्म मरणाचे दुःख भोगावे लागते. मनी मानव व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार होऊनी जाते. घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. मनुष्य हा विनाकारण काळजी करीत असतो. जे व्हायचे ते अचानक होऊन जाते. जीवनात ज्या घटना घडतात व जे काही भोगावे लागते ते पूर्वकर्मामुळे होय. अज्ञानी मनुष्य मात्र काही दुरावल्यास दुःख मानतो. मना राघवे वीन आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तू रे. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्वही श्लाघ्यवाने. हे मना, एका रामा वाचून तू कशाचीही आशा धरू नकोस. स्वार्थासाठी कुणाही मनुष्याची स्तुती करू नकोस. वेद, शास्त्रे व पुराणे ज्या ईश्वराची स्तुती करतात त्याची स्तुती करणे हेच योग्य होय. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. हे मना, सत्य कधीही सोडू नकोस आणि जे असत्य आहे त्याचा आधार घेऊ नकोस. जे सत्य आहे ते सत्यपणे बोलावे आणि जे असत्य आहे ते सर्व सोडून द्यावे. बहु ही पुटी होई जे माय पोटी, नको रे मना यातना तेची मोठी. निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बाळकासी. गर्भवासात आईच्या उदरात असताना जीवाला फार यातना सहन कराव्या लागतात. गर्भामध्ये असताना तोंड खाली करून सर्व बाजूने वेढल्यामुळे जीव उकळून निघतो, म्हणून गर्भवास अतिशय दुःखमय असतो.
मना वासना चुकवी एर झारा, मना कामना सांडी रे द्रव्यदारा. मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. वासनेमुळे जन्ममरणाच्या फेऱ्यात जीव सापडतो. म्हणून पैशाचा लोभ व कामवासना यामध्ये गुरफटू नकोस. वासनेमुळे गर्भवास घडतो आणि गर्भवासामध्ये अत्यंत यातना असतात. म्हणून हे मना, वासनेचा त्याग करून ईश्वराची थेट भेट घडून आण. मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. महाराज तो स्वामी वायुसुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. हे माझ्या सज्जन मना, प्रभू रामाला माझ्या अंतःकरणात दृढपणे धरून ठेवून माझे कल्याण कर. कारण हनुमानाचा स्वामी प्रभू राम हा त्रैलोक्याचा स्वामी असून तो लोकांचा उद्धार करणारा आहे. न बोले मला राघवे वीन काही, जनी वाऊगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. हे मना, प्रभू रामाखेरीज इतर कशाबद्दलही बोलू नये. बाष्पळ बडबड केल्याने सुख मिळत नाही. काळ हा क्षणाक्षणाने आयुष्य घेऊन जात आहे. मृत्यूच्या वेळी तुझ्या मदतीला धावणारा भगवंताशिवाय कोण आहे बरे? रघुनायका विन वायासी नावे, जना सारिखे व्यर्थ का ओसनावे. सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापिनी ते न सोदे. रामाखेरीज काही करणे म्हणजे व्यर्थ शिकण्या शिनण्यासारखे आहे. सामान्य संसारी लोकांप्रमाणेच फुकटची बडबड करू नये. जिभेने नेहमी भगवंताचे नामस्मरण करावे आणि पाप मूलक अहंकार मनात कधीही बाळगू नये. मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. हे मना, माझ्या बोलण्याचा वीट मानू नकोस. अरे, मी सांगतो तसे वागला नाहीस तर भगवंत कसा भेटेल? आज प्रपंचात सुखाचा काळ आहे, पण हा सुखाचा काळ संपल्यावर सुख कोटचे? नंतर सर्व नाहीसे होईल, काहीही उरणार नाही. हे ध्यानी घे.